सांगली लोकसभेचे ओबीसीचे उमेदवार श्री प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर का रंग हसून चपलांचा आहार घालण्यात आला? हा प्रकार the great Maratha हॉटेलमध्ये रात्री त्यांनी गाडी पार्किंगमध्ये लावली असताना अज्ञात लोकांनी हा प्रकार केला. त्यासाठी त्यांनी गाडीवर काय फासणारे व चपलाचा हार घालणारे यांचा निषेध केला. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी सांगितले की हा प्रकार निषेध करण्यासारखा आहे व देशामध्ये आम्ही निवडणुकीला उभारताना दंडुकशाहीचा वापर करण्यात येत आहे व ताल जतमध्ये हे असाच एक प्रकार त्यांच्या बाबतीत घडला. त्यांचे कार्यकर्ते प्रचाराचे सामान गावामध्ये वाटण्यासाठी नेत असताना काही समाजकंटकांनी त्यांना ही कागदपत्रे वाटण्याची नाही, तुमच्या उमेदवाराचा मराठा ओबीसी आरक्षणाला विरोध आहे, तरी आपण या गावातून ताबडतोब निघून जा असे सांगितले. तर काही लोकांच्या मदतीवरून हा प्रकार शांत झाला व पुन्हा श्री प्रकाश शेंडगे the great Maratha हॉटेलमध्ये मुक्कामाला असताना त्यांनी गाडी पार्किंगमध्ये पार्क केले होते. त्या गाडीवर काही समाजकंटकांनी काळा रंग फासून त्यावर चपलाचा हार घालण्यात आला होता. पुढील कारवाईसाठी आम्ही कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन निर्णय देईन.
काल खरशिंग गावामध्ये आमचे कार्यकर्ते ज्यावेळी प्रचाराचं साहित्य गावात वाटप करत असताना त्या ठिकाणी खरशिंग गाव हे मराठा बहुल असल्यामुळे तिथले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना मज्जाव केला आणि त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले की मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रकाश अण्णा शेंडगेंनी विरोध केलेला आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला हे प्रचार साहित्य इथं वाटू देणार नाही. प्रकाश अण्णा शेंडगेनं मराठा समाजाची मतं मागण्याचा अधिकारच नाही आहे. अशा प्रकारे वाद त्या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी वातावरण तंगही झालं, बरीच बाचाबाची झाली. त्यानंतर तिथल्या काही स्थानिक नागरिकांनी त्यात मध्यस्थी करून त्यांना परत आमच्या कार्यकर्त्यांना परत पाठवण्यात आलं आणि त्यावेळी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की प्रकाश अण्णा शेंडगेंनी कधीही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही आणि मी सुद्धा मराठा आरक्षणाला जो आहे तो विरोध कुठल्या आरक्षणाला विरोध केला आहे, तर जे जरांगेने जी मागणी केली की 57 लाख कुणबी दाखले घेऊन त्या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याचा GR काढून सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं आणि ह्या गोरगरिबांच्या 375 जमातीचं आरक्षण काढून घेण्यात यावं, ह्या मागणीला आम्ही विरोध केलेला आहे. तो विरोध आमचा कालही आहे, आजही आहे आणि उद्याही आहे. कालची घटना घडल्यानंतर आज सकाळी त्याचं परत त्याचं दुसरी घटना जी आहे, पहाटे 6च्या सुमारास माझ्या मते माझ्या गाडीवरती त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी काळी शाई फेकलेली आहे, चपलाचा हार त्या ठिकाणी माझ्या गाडीला घालण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी धमकीचं पत्रसुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. त्यामध्ये अशी धमकी देण्यात आलेली आहे की आम्ही छगन भुजबळ साहेबांना आम्ही निवडणुकीत माघार घेण्यास भाग पाडलेला आहे, तुम्ही सुद्धा या निवडणुकीतून माघार घेतली गेली पाहिजे. माळी आणि माळ्यांनी आणि धनगरांनी मराठ्यांच्या नादाला लागू नये. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर तुम्ही माघार नाही घेतली तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही.
आणि त्याचप्रमाणे जे आता चपलाचे हार जे आहेत ते आम्ही गाडीला घातले, ते आम्ही तुम्हाला घालू. त्याचप्रमाणे जे काळा आम्ही तुमच्या गाडीला घातलेलं आहे ते आम्ही तुम्हाला फासू, अशा प्रकारे धमकी जी आहे त्या ठिकाणी मला दिलेली आहे. या धमकीचा आणि ह्या सगळ्या कृत्याचा जो आहे मी जाहीर निषेध करतो आणि ह्याची तक्रार जी आहे ती मी निवडणूक आयोगाकडे आणि रितसर पोलिसांमध्ये जी आहे तक्रार करणार आहोत. आम्ही 11 वाजता आमच्या कार्यकर्ते बैठक बोलवली आहे, त्याच्यामध्ये आम्ही पुढील भूमिका जी आहे ते आम्ही जाहीर करू.